की छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवता त्या पाठीमागची त्यांचं रयतेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे किंवा ते आपलं ते दैवत आहे. आता एक सुंदर वाक्य बोलले की त्यांना देव बनवून देवाऱ्यात ठेवण्यापेक्षा विचार त्यांचे जनमानसात आणणं ही खरी अर्थानं शिवपूजा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार कसे, संकटकाळी विचार कसे करायचे, युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे तेव्हा विचार करायचे, किंबहुना जर सैन्य हतबल झालं असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना जोश आणता येईल, ते काय करायचे, हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व वाचनातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणत आहोत आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेल, आवाहन करेल की हे नाटक आपली जो प्रेरणास्त्रोत आहे आपल्या महाराष्ट्राचा, तो सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा, विशेषतः तिकीट काढून पाहावा. त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून देखील आपण आवाहन करावं. अशांची परवानगी घेऊन एडिट व्यवस्थित करून त्या सगळ्या आपण केलं. आणि मला असं वाटतं की नाटकांमध्ये पाहताना, जिवंतपणा पाहताना तो चित्रपटाचा देखील फील आला पाहिजे. संगीताच्या माध्यमातून आम्ही रोहित नागभिडे जे आहे तिथं त्यांच्या माध्यमातून आम्ही संगीत दिलं. 4 गाणी, 9 गाणी आहेत, दीड दीड मिनिटाचे असे. म्हणजे त्याला एक आम्ही असं एक वेगळ्या पद्धतीचं सादरीकरण केलेलं आहे, इंटरनेट केलं.
सर, टेक्नॉलॉजी एवढी फास्ट फॉरवर्ड झालेली आहे. आता वेब सिरीज, त्यानंतर सिनेमा हे सगळं येत असताना तुम्ही नाटकाकडे वळण्याचं मेन कारण?
मी नाटकाकडे आज नाही वळलेलो, मी 27 वर्ष झालेले मी नाटकाकडे वळलेलो आहे. त्यामुळे माझी पहिली कलाकृती नाहीये. आणि मी का वळलो, कारण काही हे बघा, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये किती फेरबदल होऊ दे, अत्याधुनिकता येऊ दे किंवा पण नाटक नाटकच आहे. नाटक कधी बंद होणार नाही, कोणी बंद करण्याचा प्रयत्नही करणार नाही. कारण का तर एक महाराजाचं ते नाट्यवेडा म्हणतो आपण महाराष्ट्राला, त्याचं कारणच ते इथं पुलंची भूमी आहे, आत्रेंची भूमी, त्यामुळे इथं नाटक संपणार नाही. आणि विष्णुदास भावेपासूनची असलेली ही परंपरा आहे होती. मला असं वाटतं की जगाच्या इतिहासामध्ये 100
सगळ्या लोकांबरोबर काम करताना खरंच खूप मजा येते. आणि जसं आता सरांनी सांगितलं होतं की मी मुंबईत राहतो, मी इकडे पुण्यात ह्या प्रोजेक्टसाठी येऊन जाऊन असं करतोय, कारण मुंबईतली चित्रीकरण सांभाळून इकडचे रिहर्सल्स करणं होते. पण हे मला आवर्जून सांगायचं आहे की आपली जी संपूर्ण टीम आहे कलाकारांची, बॅकस्टेजची, आमचे सगळे जे मॅनेजर्स आहेत ते सगळे इतके दंड ठोकून उभे राहिले ना की त्यांच्या इतक्या सुंदर रिहर्सल झाल्या, अफलातून तयारी झालेली आहे. त्यामुळे आता मी जेव्हा इकडे येतो ना एक दोन दिवस, तेव्हा मला असं वाटतं की अरे बापरे, मलाच आता खूप जास्ती काम करायचं आहे असं झालेलं आहे. But that is a very nice thing.
अशी नोंद घ्या. मास्तर, तुम्ही आवाज द्या, आवाज द्या कॅमेऱ्यामध्ये आवाज द्या. मास्तर, तुम्ही आवाज द्या. या या कॅमेऱ्यात या या या.